ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाफोडी येथील तारुबाई पाटील यांचे निधन. चाफोडी तालुका राधानगरी येथील तारुबाई महादेव पाटील व एक्क्याऐंशी यांचे अल्पशा आजाराने निधन झालं.
प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसचे चेअरमन व संकल्प शिक्षण प्रसारक मंडळचे संस्थापक अध्यक्ष के जी पाटील यांच्या त्या भगिनी होत. तर कोल्हापुरातील संकल्प माध्यमिक विद्यालयाचे कर्मचारी दत्तात्रय पाटील यांच्या त्या मातोश्री होत. त्या अतिशय मनमिळाऊ स्वभावाच्या होत्या. निधनामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात भाऊ, बहीण, एक मुलगा, तीन मुली, सून व नातवंडे असा परिवार आहे. रक्षा विसर्जन रविवारी सकाळी साडेआठ वाजता चाफोडी, तालुका राधानगरी येथे आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.